पुण्यात पोलिसावर हल्ला, वरवडे टोलनाक्यावर कोयता गँगच्या तिघांना पकडले. पुण्यातील वानवडी येथील पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्यावर हल्ला करणारे कोयता गँगमधील संशयित तीन आरोपींना सोमवारी पहाटे दोनच्या सुमारास वरवडे टोलनाक्यावर टेंभुर्णी व pune पोलिसांच्या पथकाने संयुक्त कारवाई करत पकडले आहे. pune Wanwadi येथील पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्यावर धारदार शस्त्राने कोयता गँगने हल्ला केला होता. त्यातील तीन संशयित हे पुण्याहून सोलापूरकडे खाजगी ट्रॅव्हल्समधून पळून जाताना वरवडे टोलनाक्यावर पकडले गेले आहेत. pune पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार खाजगी ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच बारा एकोणसत्तर सतरा यामधून कोयता गँगमधील हे तीन आरोपी पळून जात होते. वरवडे टोल नाक्यावर नाकाबंदी करून टेंभुर्णी पोलिसांनी वाहन तपासणी सुरू केली होती. त्यात ते सापडले आहेत. राहुल सिंग रवींद्र सिंग भोंड वय वीस, राहणार तुळजाभवानी वसाहत गाडीतळ pune. Nihal Singh Munnu Singh टाक वय एकोणीस सदर. अमरसिंग जग्गरसिंग टाक वय तेवीस, राहणार इराणी वस्ती गल्ली नंबर तीन पाटील इस्टेट शिवाजीनगर pune अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या तिन्ही आरोपींवर वेगवेगळ्या प्रकारचे पन्नासहून अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून pune शहरात दहशत माजवणाऱ्या कोयता गँगमधील असल्याची माहिती समोर आली आहे. हे आरोपी सतत धारदार शस्त्र बाळगतात. यापूर्वी त्यांनी असे हल्ले केल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई टेंभुर्णीचे प्रभारी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के यांच्या पथकाने केली असून कारवाईनंतर संशयित आरोपींना pune पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.